नमस्कार, मी नेहा. RRC नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाइन्स प्रस्तुत करता Marcus, the readymade multibrand showroom. सर्वोत्तम quality, fresh stock, latest designs, reasonable rate. LRT college road, Raghuvanshi मंगल कार्यालय के बाजू में, अकोला.
पालकमंत्री आकाश फुंडकर यांच्या हस्ते बाराभाई गणेशाचे पूजन. गणेश विसर्जन मिरवणुकीत होता भक्तांचा जल्लोष. आरआरसीच्या बाप्पाला जड अंतःकरणाने दिला गेला निरोप. पुढच्या वर्षी लवकर या च्या भक्तांनी केला गजर. गणपती विसर्जनासाठी अकोला पोलीस दलाचा चोख बंदोबस्त. जिल्ह्यात आणि शहरात शांततेत झाले गणेश विसर्जन. RRC नेटवर्कच्या थेट प्रसारणाला हजारो दर्शकांची पसंती. लाईव्ह कार्यक्रमात शहरातील मान्यवरांचा होता सहभाग. उशिरा रात्रीपर्यंत सुरू होती गणेश विसर्जन मिरवणूक. बाळापूर आणि गांधीग्राम येथे केली होती विसर्जनाची विशेष व्यवस्था. आता सविस्तर बातम्या. शहरातील जयहिंद चौकात सकाळी 10:30 वाजता मानाच्या 5 मंडळाच्या पूजनानंतर शोभायात्रा मिरवणुकीस आरंभ झाला. अकोल्याच्या श्री विसर्जन मिरवणुकीची 132 वर्षाची परंपरा आजही कायम राखण्यात आली. प्रथम मानाच्या श्री बाराभाई गणेश उत्सव मंडळाची मान्यवरांच्या हस्ते पूजा करण्यात आल्यानंतर शोभायात्रेस सुरुवात झाली. शोभायात्रा मार्गावर जागोजागी आकर्षक रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या व उशिरा रात्रीपर्यंत ही मिरवणूक सुरू होती. मिरवणूक पाहण्यासाठी हजारोंची गर्दी शहरात उसळली होती. शहरात गेल्या 10 दिवसांपासून विराजमान झालेल्या गणरायाला आज शनिवारी अनंत चतुर्दशीला मोठ्या भक्तिभावाने निरोप देण्यात आला. श्री राजराजेश्वर मंदिरापासून गणेश विसर्जन शोभायात्रेला सुरुवात झाली. सकाळी 10:30 वाजेपासून हळूहळू एक एक मंडळ श्री राजराजेश्वर मंदिराकडे येण्यास सुरुवात झाली. शोभायात्रेच्या अग्रपूजेचा मान परंपरेनुसार श्री बाराभाई गणेशोत्सव मंडळाला देण्यात आला. दुसऱ्या क्रमांकावर श्री राजराजेश्वर गणेशोत्सव मंडळ, तिसऱ्या क्रमांकावर जागेश्वर गणेशोत्सव मंडळ आणि चौथ्या क्रमांकावर खोलेश्वर गणेशोत्सव मंडळाला मान देण्यात आला. या विसर्जन मिरवणुकीत गणेश मंडळे आणि आखाडे सहभागी झाले आहेत. जय हिंद चौकात मिरवणुकीचा प्रारंभ मानाच्या बाराभाई गणपतीच्या महाआरतीने झाला.
यावेळी पालकमंत्री आकाश फुंडकर, खासदार अनुप धोत्रे, आमदार रणधीर सावरकर, आमदार साजिद खान पठाण, सार्वजनिक गणेश उत्सव समितीचे अध्यक्ष मोतीसिंग मोहता, जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, मंडळाचे माजी अध्यक्ष गुलाबराव गावंडे, माजी डॉक्टर राज्यमंत्री रणजित पाटील, माजी आमदार बबनराव चौधरी, माजी महापौर मदन भरगड, विजय अग्रवाल, डॉक्टर प्रशांत वानखडे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता प्रसाद पाटील, निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर विजय पाटील तसेच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ता मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया चा जयघोषाने संपूर्ण जय हिंद परिसर दुमदुमून गेला होता. अकोला महानगराला तब्बल 132 वर्षाची श्री गणेश विसर्जन मिरवणुकीची दैनिक प्रमाण परंपरा लाभली आहे. सुमारे 10 दिवसांच्या गणेशोत्सवाची आज शनिवारी सांगता झाली. यंदाच्या मिरवणुकीत सहभागी होण्यासाठी प्रथम येणाऱ्या मंडळास प्रथम प्राधान्य या धर्तीवर 5व्या क्रमांकापासून मिरवणुकीत सहभागी करण्यात आले. प्रत्येक 5 मंडळानंतर एक आखाडा असे नियोजन देखील करण्यात आले. अकोल्याच्या पारंपरिक निवडणूक मार्गानुसार जयहिंद चौक, वीर हनुमान चौक, आगरवेस दगडीपूल पोलीस चौकी, नागपुरी जीन, शिवाजी चौक, मामा बेकरी, मोठी म्हशी चौक, तांजापेठ, गांधी रोड मार्गे मुख्य गणेश घाटावर मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. गतवर्षीच्या मिरवणुकीपेक्षा यंदा 2 मंडळ आणि 2 आखाड्याची संख्या वाढल्याचे दिसून आले. श्री विसर्जन मिरवणुकीत 55 सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आणि 8 आखाडे सहभागी झाले होते. गणेश विसर्जन शोभायात्रा मार्गावर जागोजागी महिलांनी व दुकानदारांनी मोठ्या मोठ्या व आकर्षक रांगोळ्या काढून बाप्पांना मोठ्या आनंदाने निरोप दिला. शोभायात्रा मिरवणुकीत ढोल ताशे, दिंडी, बँड पथक, डफडे आदी वाद्यांचा समावेश व त्या जोडीला गणपती बाप्पांचा जयघोष आदीमुळे वातावरण चैतन्यमय झाले होते. उशिरा रात्रीपर्यंत मिरवणूक सुरू होती. मागील 10 दिवसांपासून मोठ्या उत्साहात स्थापित करण्यात आलेल्या RRC नेटवर्कच्या बाप्पाला आज मोठ्या उत्साहात व जड अंतःकरणाने निरोप देण्यात आला. बाप्पाला निरोप देण्याआधी महाआरती करण्यात आली. या आरतीला RRC नेटवर्कचे सर्व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे यंदाही RRC नेटवर्कतर्फे कार्यालयात तसेच कार्यालयाखाली मोठ्या मंडपात श्री गणपती बाप्पांची स्थापना करण्यात आली होती. सकाळ संध्याकाळ बाप्पांची भक्तिभावाने आरती करण्याचे नियोजन करण्यात आले होते. या आरती सामान शहरातील जिल्हाधिकाऱ्यांपासून ते पोलीस अधीक्षक, मनपा आयुक्त तसेच व्यापारी वर्ग, सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, राजनेते आदींना देण्यात आला होता. त्या सर्वांचे स्वागत RRC नेटवर्कतर्फे करण्यात आले होते. दरवर्षी RRC नेटवर्कतर्फे बाप्पांची स्थापना तसेच बाप्पांसमोर आयोजित विविध स्पर्धा व स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस वितरणाचा समारंभ मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. RRC नेटवर्कच्या या उपक्रमाची सर्वच पाहुण्यांनी मुक्तकंठाने प्रशंसा केली. शेवटच्या दिवशी बाप्पाला मोठ्या उत्साहात निरोप देण्यात आला. RRC नेटवर्कचे कार्यकारी संचालक श्री पंकज देशमुख यांच्या हस्ते बाप्पांची आरती करण्यात आली.
जयाची सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुट शोभतो बरा. ऋणझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती. जय देव जय देव. चरणी अंबर गरजती, ताता थैया थैया नाचे गणपती. शंकर पार्वती कौतुक पाहती. जय देव जय.
यावेळी पंडित सुदर्शन शर्मा यांनी पूजनाची सर्व जबाबदारी निभावली. बाप्पांची मनोभावे आरती केल्यानंतर उपस्थित सर्वांना प्रसादाचे वितरण करण्यात आले. एका सजवलेल्या ट्रॅक्टरवर बाप्पांना स्थानापन्न करण्यात आल्यानंतर मिरवणूक सिटी कोतवाली परिसरात असलेल्या गणेश घाटाकडे निघाली. गुलालाची उधळण करीत तसेच फटाक्यांची आतिषबाजी करत बाप्पांना मोठ्या उत्साहाने निरोप देण्यात आला. याप्रसंगी RRC नेटवर्कचे संचालक पंकज देशमुख यांच्यासह सर्व कर्मचाऱ्यांनी ढोल ताशांच्या तालावर नृत्यांचा फेर धरला होता. बाप्पांना मोठ्या उत्साहाने श्री गणपती बाप्पांना निरोप देत पुढच्या वर्षी येण्याचे निमंत्रण देण्यात आले. गणेश विसर्जन मिरवणूक शांततेत पार पाडावी यासाठी पोलीस दलाकडून जय्यत नियोजन करण्यात आले होते. मिरवणुकीत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी शहरात तब्बल 3500 पोलीस कर्मचारी आणि अधिकारी तैनात करण्यात आले होते. पोलीस प्रशासनाने मिरवणूक मार्गाची पाहणी करून झोन आणि पॉइंट्स तयार केले होते, जिथे आवश्यकतेनुसार पोलीस तैनात केले गेले. तसेच ड्रोन स्कॅनिंग आणि CCTV कॅमेऱ्यांच्या माध्यमातून संपूर्ण मिरवणुकीवर लक्ष ठेवले गेले. महिलांच्या सुरक्षेसाठी दामिनी पथकही नेमण्यात आले होते. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या नेतृत्वात आज चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. अपर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक आणि सहाय्यक व उपनिरीक्षक यांचा समावेश आहे. सुरक्षेसाठी SPRF आणि होमगार्डची मदत घेतली गेली. पोलिसांनी 2000 लोकांवर प्रतिबंधक कारवाई केली होती. यावर्षीचा गणेशोत्सव शांततेत आणि सुव्यवस्थेत पार पडण्याची एकूण 46 शांतता समिती आणि 146 कॉर्नर बैठका घेण्यात आल्या आहेत.
RRC नेटवर्कने यंदाही गणेशोत्सव मिरवणुकीचे थेट प्रसारण करत अकोलेकरांना घरबसल्या आणि मुख्यत्वे त्यांच्या मोबाईलवर विसर्जन मिरवणूक दाखवली. या लाईव्ह प्रसारणाला गणेश भक्तांनी व्यापक प्रतिसाद दिला. हजारो दर्शकांनी हे थेट प्रसारण आज पाहिले. यावर्षीच्या गणेशोत्सवामध्ये RRC नेटवर्कने अकोलेकरांसाठी एक अनोखा अनुभव आणला. त्यांनी अनेक विसर्जन मिरवणुकीचे थेट प्रक्षेपण केले, ज्यामुळे गणेश भक्तांना घरी बसून किंवा त्यांच्या मोबाईलवरच विसर्जन मिरवणुकीचा आनंद घेता आला. या थेट प्रक्षेपणाला अकोलेकरांनी प्रचंड प्रतिसाद दिला. सकाळी 9 वाजता सुरू झालेले हे थेट प्रक्षेपण दिवसभर सुरू होते. त्यात हजारो लोकांनी सहभाग घेतला. शहरातील प्रमुख मिरवणूक मार्ग आणि विसर्जन स्थळावरील क्षणचित्रे कॅमेऱ्यात कैद करून ती तातडीने प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्यात आली. RRCच्या स्टुडिओमध्ये अनेक मान्यवर व्यक्तींनी उपस्थिती लावून या उपक्रमाला पाठिंबा दिला. या उपक्रमामुळे ज्यांना विविध कारणांमुळे मिरवणूक प्रत्यक्ष सहभागी होता आले नाही, त्यांनाही बाप्पांच्या निरोपाचा क्षण पाहता आला. तंत्रज्ञानाचा उपयोग करून गणेश उत्सवाचा हा आनंद सर्वदूर पोहोचवण्याबद्दल प्रेक्षकांनी RRC नेटवर्कचे विशेष कौतुक केले आहे. 10 दिवसांच्या गणेश उत्सवानंतर आज लाडक्या बाप्पाला निरोप देण्यात आले आहे. अकोल्यात विसर्जन मिरवणुकीची जय्यत तयारी सुरू झाली असून यंदा मिरवणूक तब्बल 13 तास चालणार आहे. यात शहरातील 60हून अधिक सार्वजनिक गणेश मंडळे सहभागी झाले आहेत. सकाळी 10 वाजता जुने शहरातील शीतलामाता मंदिराजवळील मंडपात मानाच्या श्री बाराभाई गणपतीचे पूजन झाले. त्यानंतर सकाळी 12 वाजता जयहिंद चौकात महाआरती झाली. गणेश विसर्जन मिरवणुकीचा शुभारंभ झाला. यावेळी पालकमंत्री आकाश फुंडकर, आमदार साजिद खान पठाण, पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, माजी मंत्री डॉक्टर रणजित पाटील, गुलाबराव गावंडे, ॲडव्होकेट मोतीसिंग मोहता आदींची उपस्थिती होती. मिरवणुकीत आखाड्याचे पारंपरिक प्रात्यक्षिक, ढोल ताशांचा गजर आणि लेझिम पथकांचे सादरीकरण पाहायला मिळाले. या व्यतिरिक्त विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि पौराणिक देखावेही सादर केले जाणार आहेत. यंदा अनेक मंडळांनी आकर्षक आणि भव्य गणेश मूर्ती साकारल्या असून त्या भाविकांचे लक्ष वेधून घेतील. गणेश विसर्जन मिरवणुकीत सकाळपासूनच मोठ्या संख्येत सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा सहभाग होता. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने गणेश विसर्जन मिरवणूक निघाली. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत.
महानगरपालिकेतर्फे शहरात 4 ठिकाणी प्रमुख विसर्जन व्यवस्था करण्यात आली आहे. सिटी कोतवाली जवळील गणेश घाट, हरिहरपेठ ईदगाजवळ निमवाडी लक्झरी बसस्टँड मागे आणि हिंगणा आश्रमजवळ याशिवाय सामाजिक संस्था व लोकप्रतिनिधींच्या सहकार्याने आणखी 14 ठिकाणी कृत्रिम कुंड तयार करण्यात आले आहेत. घरगुती बाप्पांचे विसर्जन व्यवस्थित व्हावे तसेच शहरातील नागरिकांची सोय व्हावी या उद्देशाने विविध भागात गणेश घाट, जलकुंड तयार केले होते. त्या ठिकाणी मोठ्या संख्येत भाविकांची उपस्थिती होती. शनिवारी अनंत चतुर्दशीला लाडक्या बाप्पाला निरोप देण्यात आला. महाराणा प्रताप बागेजवळ लक्झरी बसस्थानक परिसर, सातव चौकात निलेश देव मित्रमंडळ, छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण भारत विद्यालयासमोर सागर शेकोकार मित्रमंडळ, कौलखळ विनोद मापारी मित्रमंडळ, नेहरू पार्कजवळ डेल्टा गणेश मंडळ हरीशभाई आलिम चंदानी, शिवशक्ती प्रतिष्ठान हिंगणा रोड आदी ठिकाणी जलकुंड तयार केले होते. मोठ्या मूर्ती गांधीग्राम, रामतीर्थ, बाळापूर नदीच्या पुलावरून विसर्जित करण्यात आल्या. तसेच घरगुती बाप्पांचे विसर्जन करणे सोयीचे व्हावे म्हणून शहरातील विविध भागात जलकुंड तयार करण्यात आले होते. माजी नगरसेवक तसेच सामाजिक कार्यकर्त्यांचा यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग आहे. तर महापालिकेने महाराणा प्रताप बागेजवळ लक्झरी बसस्थानक परिसरात गणेश घाट निर्मिती विसर्जनासाठी केली होती. दरवर्षीप्रमाणे यंदाही वाशिममध्ये उत्साहपूर्व वातावरण गणपती विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. खासदार संजय देशमुख यांच्या हस्ते मानाचा गणपती शिवशंकर मंडळाच्या बाप्पाच्या मूर्तीची पूजा करून मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. त्या दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. राज्यात प्रसिद्ध असलेल्या वाशिम शहरातील गणेश विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय देशमुख यांच्या हस्ते मानाचा गणपती असलेल्या पहिल्या शिवशंकर गणेशोत्सव मंडळाच्या बाप्पांची पूजा अर्चा करण्यात आली. या मिरवणुकीला वाजत गाजत सुरुवात झाली आहे. यावेळी खासदार संजय देशमुख यांनी ढोल ताशांच्या निनादावर ठेका धरल्याचे पाहायला मिळाले. महाराष्ट्रात सर्वाधिक काळ चालणाऱ्या प्रसिद्ध असणाऱ्या या मिरवणुकीत शहरातील मोठ्या 32 गणेशोत्सव मंडळ सहभागी झाले आहेत. वाशिम शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून या मिरवणुकीला सुरुवात झाली असून गणेश विसर्जन मार्गाने मार्गक्रमण करीत ही मिरवणूक रात्री 12 वाजेपर्यंत श्री बालाजी मंदिराजवळील देव तलावात गणेश मूर्तीचं विसर्जन करण्यासाठी पोहोचणार आहे. दरम्यान कायदा व्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी.
आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. वाशिमच्या काकडदाती फाट्यावर ट्रॅव्हल्सने एका सायकलस्वार मुलीला धडक दिल्याने तिचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. संध्या उमेश सारसकर असे या मुलीचे नाव आहे. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. वाशिमच्या पुसद रोडवर एक धक्कादायक घटना घडली आहे. गणेश विसर्जनाच्या एक दिवस आधी शुक्रवारी दुपारच्या सुमारास काकडदाती गावातून संध्या सारसकर ही मुलगी ट्युशन क्लाससाठी वाशिमकडे येत होती. दरम्यान काकडदाती फाट्यावरील रोड ओलांडताना एक भरधाव ट्रॅव्हल्सने सायकलवरील या मुलीला जोरदार धडक दिली. या धडकेत मुलगी ट्रॅव्हल्स खाली आल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. सदर घटना जवळच असलेल्या एका सीसीटीव्हीत कैद झाली आहे. या भीषण अपघाताची वार्ता पसरताच शोककळा पसरली आहे. या घटनेमुळे ट्युशन क्लासेससाठी ये जा करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये दहशत निर्माण झाली असून पालकांनी आपल्या मुलांकडे लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे. शहरातील छोटे प्लॉट धारकांच्या अडचणीत वाढ झाली आहे. महापालिकेने गुंठेवारी करणे बंद केल्याने ही अडचण वाढली आहे. गुंठेवारी नियमन पुन्हा सुरू करण्याची गरज जनतेतून व्यक्त केली जात आहे. अकोल्यात गुंठेवारी जमिनी नियमानुकूल करण्यासाठी महापालिकेकडे दाखल झालेले 2304 प्रस्तावांपैकी 1982 प्रस्ताव मंजूर झाले आहेत. मात्र उर्वरित 322 प्रस्तावांमध्ये त्रुटी असल्यामुळे ते सध्या प्रलंबित आहेत. महापालिकेच्या नगररचना विभागाने दिलेल्या माहितीनुसार 1 एप्रिल 2024 पासून गुंठेवारीचे नवीन प्रस्ताव स्वीकारणे बंद करण्यात आले आहे. महाराष्ट्र नगररचना अधिनियम लागू झाल्यानंतर शेती जमीन अकृषक करताना नियमांचे पालन करणे बंधनकारक झाले. परंतु ग्रामीण भागात या नियमांकडे दुर्लक्ष झाल्याने अनेक ठिकाणी गुंठेवारी पद्धतीचे प्लॉट तयार झाले. 2016मध्ये अकोला शहराची हद्दवाढ झाल्यानंतर शहरातील सुमारे 35% भाग गुंठेवारी अंतर्गत आला. सुरुवातीला तांत्रिक अडचणीमुळे ऑनलाईन पद्धत बंद करून ऑफलाईन अर्ज स्वीकारले गेले. गुंठेवारी नियमानुकूल करण्यासाठी खुल्या भूखंडासाठी रेडी रेकनर दराच्या 0.5% विकास शुल्क आणि त्यांच्या तीनपट दंड आकारला जातो. जर भूखंडावर बांधकाम असेल तर बिल्डअप एरियाच्या रेडी रेकनर दराच्या 2% विकास शुल्क आणि 3% दंड आकारला जातो. या शुल्कातून महापालिकेला चांगला महसूल मिळतो. 31 मार्च 2025 पर्यंत गुंठेवारीचे प्रस्ताव स्वीकारले गेले होते, परंतु त्यानंतर मुदतवाढ न मिळाल्याने अनेक प्लॉट धारकांना अडचणी येत आहेत. शहरातील शेकडो गुंठेवारी प्लॉटधारक नवीन प्रस्ताव स्वीकारण्यासाठी मागणी करत असून मात्र याबाबत महापालिकेत अद्याप कोणताही निर्णय झालेला नाही.
पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रस्तुत करता Marcus the readymade multibrand showroom. सर्वोत्तम quality, fresh stock, latest designs, reasonable rate. LRT college road, Raghuvanshi Mangal कार्यालय के बाजू में, अकोला.
पालकमंत्री आकाश फुंडकर यांच्या हस्ते बाराभाई गणेशाचे पूजन. गणेश विसर्जन मिरवणुकीत होता भक्तांचा जल्लोष. आरआरसीच्या बाप्पाला जड अंतःकरणाने दिला गेला निरोप. पुढच्या वर्षी लवकर या च्या भक्तांनी केला गजर. गणपती विसर्जनासाठी अकोला पोलीस दलाचा चोख बंदोबस्त. जिल्ह्यात आणि शहरात शांततेत झाले गणेश विसर्जन. RRC नेटवर्कच्या थेट प्रसारणाला हजारो दर्शकांची पसंती. लाईव्ह कार्यक्रमात शहरातील मान्यवरांचा होता सहभाग. उशिरा रात्रीपर्यंत सुरू होती गणेश विसर्जन मिरवणूक. बाळापूर आणि गांधीग्राम येथे केली होती विसर्जनाची विशेष व्यवस्था. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा RRC news. 2,37,000 दर्शकांनी RRC digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत RRCच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा RRCचे हे यूट्यूब चॅनल. लाईक आणि फॉरवर्ड करा RRC digital अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.